नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या YouTube चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत सुकन्या समृद्धी योजना या सरकारी योजनेबद्दल, जी आपल्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सर्वोत्तम गुंतवणूक योजना मानली जाते. म्हणजेच जर तुम्हाला तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी, तिच्या उच्च शिक्षणासाठी आणि तिच्या विवाहासाठी पैसे साठवायचे असतील, एक भांडवल साठवायचं असेल, तर तुम्हाला ही योजना खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला या योजनेची संपूर्ण माहिती म्हणजेच अर्ज कसा करायचा आहे, या योजनेचे फायदे काय आहेत आणि बाकी सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी समजणार आहेत. आणि या व्हिडिओच्या शेवटमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वाची टिप देणार आहे, जी बऱ्याच लोकांना माहीत नसते, त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत न चुकता पाहायचे. आणि जर तुम्हाला या योजनेबद्दल जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करू शकता. तिथे तुम्हाला सरकारच्या सगळ्या योजनांबद्दल सविस्तर माहिती मिळेल किंवा आपल्या Whatsapp ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता, तिथेही तुम्हाला या योजनेबद्दल माहिती मिळेल. आणि याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही आपल्या वेबसाईटवर आणि Whatsapp ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. तर इथे बघू शकता तुम्ही सुकन्या समृद्धी योजना म्हणजे काय. सुकन्या समृद्धी योजना ही 2015 मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी सुरू केली, बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचा एक भाग म्हणून. म्हणजेच ही योजना आता नवीन नाही आहे, तर ही जवळपास 10 वर्षांपूर्वी 2015 मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सुरू केलेली आहे आणि बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचा एक भाग म्हणून sukanya samriddhi yojana सुरू केलेली आहे. ही एक लॉंग टर्म सेव्हिंग स्कीम आहे, जी मुलींच्या शिक्षण, विवाह आणि भविष्य सुरक्षित करण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच ही योजना जी आहे ती एक लॉंग टर्म सेव्हिंग स्कीम आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच वर्षांसाठी पैसे गुंतवावे लागतील, तेव्हा तुम्हाला एक छान असा परतावा मिळेल, जे तुम्ही तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी, विवाहासाठी आणि तिचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे एक सर्वात सुरक्षित आणि टॅक्स फ्री गुंतवणूक आहे. म्हणजे जर तुम्ही या योजनेमध्ये पैसे गुंतवले तर तुमचे पैसे जे आहेत ते सुरक्षित राहणार आहेत. तुम्हाला कोणतेही टेन्शन घ्यायचं कारण नाही की आपले पैसे बुडणार तर नाहीत ना. तर ही एक सरकारी योजना आहे, त्याच्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये कोणतेही टेन्शन घ्यायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं आपल्या बाकीच्या पैशांवर आपल्याला टॅक्स भरावा लागतो, तसेच या योजनेमधून मिळणाऱ्या पैशावर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा टॅक्स भरावा लागत नाही. ही एक टॅक्स फ्री गुंतवणूक आहे. आता इथे बघू शकता तुम्ही कोण पात्र आहे आणि कोण अकाउंट उघडू शकतो. म्हणजेच 0 ते 10 वर्षांच्या मुलीसाठी खाते उघडता येते. म्हणजे जर तुमच्या मुलीचं वय हे 10 वर्षांच्या आतमध्ये असेल तर तुम्ही तुमच्या मुलीचं अकाउंट हे या योजनेसाठी उघडू शकता. आणि त्याच्यानंतर खाते पालक किंवा कायदेशीर संरक्षण उघडू शकतो. म्हणजेच जर एखाद्या मुलीचं अकाउंट ओपन करायचं असेल तर तिच्या आई किंवा वडील, तिचे पालकच तिचं अकाउंट ओपन करू शकतात, दुसरं कोणीही अकाउंट ओपन करू शकत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका कुटुंबात जास्तीत जास्त 2 मुलींसाठी खाते उघडता येते. म्हणजे एका मुलीचे खाते असले तर दुसऱ्या मुलीसाठी अजून एक खाते उघडू शकता. म्हणजेच जर तुमच्या घरामध्ये 2 मुली आहेत आणि त्यांचं वय 10 वर्षांपेक्षा कमी आहे तर तुम्ही दोन्ही मुलींसाठी हे अकाउंट ओपन करू शकता. परंतु जर तुम्हाला 3 मुली असतील तर त्यातल्या फक्त 2च मुलींसाठी तुम्ही हे अकाउंट ओपन करू शकता. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर जुळी मुली असतील तर तिसऱ्या मुलीसाठी खाते उघडण्याची परवानगी मिळते. म्हणजे समजा जर तुम्हाला पहिली मुलगी आहे, त्याच्यानंतर 2 जुळ्या मुली झाल्या तर त्या तिघींसाठीही तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. जर जुळ्या मुली असतील तरच तुम्हाला तिसऱ्या मुलीसाठीही अकाउंट ओपन करायची परवानगी मिळते. आता हे अकाउंट कसं उघडायचं आहे आणि याच्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात हे आपण पाहूयात. तर अकाउंट कुठं उघडायचं आहे तर जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा राष्ट्रीयकृत बँकेत म्हणजे सरकारी बँकेमध्ये तुम्हाला हे अकाउंट उघडावं लागणार आहे. त्याच्यामध्ये SBI, PNB, म्हणजेच Punjab National Bank, Bank of Baroda इत्यादी. तसेच काही खाजगी बँकेमध्येही उपलब्ध आहे. म्हणजेच जर तुम्हाला कोणत्या खाजगी बँकेमध्ये जर तुम्हाला हे अकाउंट उघडायचं असेल तर तुम्हाला तिथे जाऊन पहिल्यांदा चौकशी करावी लागणार आहे. म्हणजे जर तुम्हाला या योजनेसाठी अकाउंट उघडायचं असेल तर तुम्हाला खाजगी बँकेमध्ये जाऊन पहिल्यांदा चौकशी करावी लागणार आहे की सुकन्या समृद्धी योजनेसाठी आम्हाला खातं उघडायचं आहे तर त्या तो आम्ही इथे उघडू शकतो का, अशी तुम्हाला चौकशी करावी लागणार आहे. आणि याच्यासाठी आता कोणकोणती कागदपत्रे लागत आहेत ते पाहूयात. तर सगळ्यात पहिलं लागणार आहे तुम्हाला मुलीचा जन्म प्रमाणपत्र. म्हणजे तुम्हाला ज्या मुलीचा अकाउंट ओपन करायचा आहे त्या मुलीचा जन्माचा दाखला तुम्हाला जे आहे ते तिथे जमा करावे लागणार आहे. त्याच्यानंतर पालकांचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड, म्हणजेच तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड जे आहे ते तुम्हाला जमा करावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पत्ता पुरावा द्यावा लागणार आहे, म्हणजेच राशन कार्ड, विजेचं बिल किंवा बँक स्टेटमेंट, म्हणजे ज्याच्यावर तुमचं जे आहे तो ॲड्रेस लिहिलेला असेल, जे आहे तुमचं राशन कार्ड आहे किंवा लाईट बिल असेल त्याच्यावर तुमचा जो आहे तो पत्ता असतो, त्याच्यामुळे ते तुम्हाला जमा करावं लागणार आहे. आणि पासपोर्ट साईज फोटो, म्हणजे तुम्हाला पासपोर्टचे साईजचे जे आहेत फोटो तुम्हाला जमा करावे लागणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॉर्म भरण्यासाठी शुल्क नाही. या योजनेसाठी तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर कोणत्याही प्रकारचे पैसे जे आहेत ते द्यायची गरज नाही, फ्रीमध्ये तुमचं फॉर्म भरून घेतला जाणार आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या योजनेमध्ये किती पैसे भरावे लागतील, तर इथे बघू शकता तुम्ही किमान रक्कम जी आहे ती 250 रुपये वर्षाला आणि जास्तीत जास्त रक्कम जी आहे ती 1.5 लाख रुपये वर्षाला. म्हणजेच तुम्ही एका वर्षामध्ये 250 रुपये किंवा 1.5 लाखापर्यंत पैसे जे आहेत ते भरू शकता. आणि त्याच्यामधून तुम्हाला 15 वर्षे पैसे भरावे लागतात, पण खाते 21 वर्षे सुरू राहते. म्हणजे तुम्हाला कंटिन्यू 15 वर्षापर्यंत जे आहे ते पैसे भरावे लागतात आणि जे तुमचं अकाउंट जे आहे तुमच्या मुलीचं अकाउंट ते 21 वर्षापर्यंत चालू राहणार आहे. जर तुम्ही एका वर्षामध्ये 1.5 लाख रुपयापर्यंत भरले तर तुम्हाला जवळपास 65 लाख ते 70 लाखापर्यंत मिळू शकतात. म्हणजेच सगळ्यात मोठी अमाऊंट जी आहे ती तुम्हाला इथे मिळू शकते, पण त्यासाठी तुम्हाला दरवर्षी 1.5 लाख रुपये जे आहे ते तुम्हाला इथे जमा करावे लागणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या 65 ते 70 लाखांवर तुम्हाला 0% जो आहे तो टॅक्स भरावा लागणार आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला कोणताही इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे. जी रक्कम जी आहे ती सगळीच्या सगळी तुम्हाला मिळणार आहे. आणि सध्याचा जो या योजनेसाठी व्याजदर आहे तो 8.2% आहे, पण सरकारचा दर तिमाहीला व्याजदर हा अपडेट करत असते. म्हणजे जेव्हा तुमचे व्याजदर चेंज होतो तेव्हा व्याजदर अपडेट होत असतात, पण आत्ताचा जो दर चालू आहे तो 8.2% जो आहे तो व्याजदर चालू आहे. आणि म्हणजे जर तुम्ही याच्यामध्ये वर्षाला आपल्या मुलीसाठी 1.5 लाख रुपये जर इन्व्हेस्ट करत गेला तर तुम्हाला 21 वर्षानंतर जे आहे ते 70 लाखापर्यंत पैसे मिळू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पैसे तुम्हाला कसे मिळणार आहेत, म्हणजेच पैसे काढण्याची प्रक्रिया कशी आहे. तर इथे बघू शकता तुम्ही 18 वर्षानंतर 50% रक्कम शिक्षणासाठी काढता येते. म्हणजे जेव्हा तुमच्या मुलीचे वय हे 18 वर्ष कंप्लीट होईल तेव्हा तुमची 50% रक्कम जी आहे ती शिक्षणासाठी काढता येते. आणि 21 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पूर्ण रक्कम काढता येते. म्हणजे जेव्हा तुमच्या मुलीचं वय 21 वर्ष होईल तेव्हा तुम्हाला जी आहे ती सगळी रक्कम तुम्हाला संपूर्ण रक्कम जी आहे ती काढता येणार आहे. आणि जर तुमच्या मुलीचा विवाह लवकर झाला तर संपूर्ण रक्कम काढण्याची परवानगी मिळते. म्हणजे जर तुमच्या मुलीचं लग्न हे 18 वर्षाच्या नंतर 19-20 वर्षापर्यंत झालं तर तुम्हाला जी आहे ती सगळी रक्कम जी आहे ती काढण्याची परवानगी मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप अशी आहे की जर तुमची मुलगी 18 वर्षांची झाली तरी तिला शिक्षण चालू ठेवायचे असेल तर तुम्ही तिचे पैसे पुढील काही वर्षे वाढवू देऊ शकता, त्यामुळे जास्त परतावा मिळेल. म्हणजे जर तुमच्या मुलीचं वय 18 वर्षे झाले आणि तिला जर पुढे उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही जे योजनेचे पैसे आहेत ते अजून पुढे चालून देऊ शकता. म्हणजेच आणि त्याच्यामुळे जे आहे तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त रिटर्न जे आहे ते मिळतात. आता या योजनेचे फायदे आणि वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण बघूया. तर सरकारी हमी असलेली योजना सुरक्षित आणि विश्वासार्ह, म्हणजे ही एक सरकारची योजना आहे, त्याच्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये कोणतीही टेन्शन घ्यायचं कारण नाही. तुमचे पैसे जे आहेत ते सुरक्षित राहणार आहेत आणि हे एक सरकारच्या विश्वासावर जी आहे ती योजना चालवलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँकेच्या FD पेक्षा चांगला व्याजदर 8.2% व्याजदर बदलू शकतो. म्हणजे इथे बघू शकता तर तुम्ही जे बँकेत जर आपण पैसे टाकले तर तिथे आपल्याला 6 ते 7% पर्यंत व्याजदर मिळतो, परंतु इथे जे आहे ते तुम्हाला 8.2% व्याजदर मिळतो आणि हा जो व्याजदर आहे तो जो अपडेट होत राहतो, ते कमी जास्त होत राहतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्णतः टॅक्स फ्री, म्हणजेच या योजनेतून मिळणारे जे पैसे आहेत त्याच्यावर तुम्हाला कोणताही टॅक्स भरावा लागत नाही, कारण बाकीच्या पैशांवर जसं तुम्हाला टॅक्स भरावा लागतो तर याच्यामध्ये तुम्हाला कोणताही टॅक्स भरावा लागत नाही. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलीच्या शिक्षण आणि लग्नासाठी सुरक्षित गुंतवणूक आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीचं शिक्षण आणि लग्नासाठी एक तुम्हाला पैसे हवे असतील तर तुम्ही या योजनेमध्ये नक्कीच गुंतवणूक करू शकता आणि आपल्या मुलीचं शिक्षण आणि लग्नासाठी जे आहे ते भांडवल तयार करू शकता आणि आपल्या मुलीचं जे आहे ते चांगलं भविष्य घडवू शकता. आता या योजनेसाठी महत्त्वाच्या टिप्स म्हणजेच पैसे वाढवण्यासाठी काही खास युक्त्या आहेत. जर तुम्ही शक्यतो जास्तीत जास्त रक्कम भरा, म्हणजेच 1.5 लाख रुपये वर्षाला गुंतवल्यास तुम्हाला मोठा परतावा मिळेल. म्हणजे जेवढी जास्तीत जास्त रक्कम जी आहे तुम्ही या योजनेसाठी भरा, कारण की या योजनेमध्ये तुम्हाला 0% टॅक्स भरावा लागणार आहे. त्याच्यामुळे या योजनेमध्ये जेवढे जास्तीत जास्त रक्कम तुम्ही भरेल तेवढेच तुम्हाला मोठा परतावा मिळणार आहे, मोठे रिटर्न्स मिळणार आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळेवर पैसे भरणे गरजेचे आहे. उशीर झाला तर दंड भरावा लागू शकतो. म्हणजे जी काही या योजनेची जी काही तारीख असेल की जेव्हा तुम्हाला पैसे भरायची शेवटची तारीख असेल त्याच्या अगोदरच पैसे जे आहेत ते भरावे लागणार आहेत, नाहीतर उशीर झाला तर तुम्हाला याच्यासाठी दंड भरावा लागू शकतो. तर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलीच्या 10व्या वाढदिवसाच्या आत खाते उघडा, म्हणजेच जितक्या लवकरात लवकर खाते उघडा तितका जास्त फायदा मिळेल. म्हणजे तुमच्या मुलीचं वय हे 10 वर्षाच्या व्हायच्या अगोदरच तुम्हाला या अकाउंट ओपन करावं लागणार आहे, म्हणजे जास्तीत जास्त फायदा घेऊ शकता. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोस्ट ऑफिस किंवा बँकेतील व्याजदर तपासा. काही वेळा पोस्ट ऑफिस आणि बँकेतील व्याजदर वेगवेगळे असू शकतात. म्हणजे जेव्हा तुम्ही अकाउंट ओपन करायला जाणार आहात, म्हणजेच हे अकाउंट तुम्हाला एक तर पोस्ट ऑफिसमध्ये ओपन करावं लागेल किंवा मग सरकारी बँकेमध्ये किंवा खाजगी बँकेमध्ये ओपन करावं लागणार आहे. परंतु जेव्हा तुम्ही खातं ओपन करायला जाताल तेव्हा पोस्ट ऑफिसमध्ये आणि बँकेमध्ये दोन्हीकडे तुम्हाला जे आहे ते व्याजदर जो आहे किती मिळणार आहे याच्याबद्दल चौकशी करावी लागणार आहे. आणि जिथे जास्तीत जास्त व्याजदर मिळणार आहे, म्हणजेच पोस्ट ऑफिसमध्ये जर तुम्हाला जास्त व्याजदर मिळत असेल तर तुम्ही तिथे अकाउंट ओपन करू शकता. नाहीतर बँकेमध्ये जर तुम्हाला जास्तीत जास्त व्याजदर मिळत असेल तर तुम्ही तिथे अकाउंट ओपन करू शकता. पण अकाउंट लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर ओपन करावं लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला जे आहे ते पैसे जास्तीत जास्त मिळू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि नंतर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.